दिसत नाही, दिसत नाही, दात दिसतो त्याचे.
ऑनलाईन लाईव्हला जातो, लाईव्हला जातो.
काय रे?
आता घेतलं. अरे वा,
हा मॅच बघायला
स्माईल नाही काय नाही.
काय करतो?
असेच लाईव्ह द्वारे तुम्ही दाखवत राहा.
पोटात अजून काय नाही.
अरे वा,
मग तू जाग कसं काय? अरे पण तू झोपलायस, मग जाग कसं काय?
बघता येते,
असं बोल, तू लोक झोप.
अभिमान आहे.
वर या, तुम्हाला एकदम वर बसवतो तिथं आपला मध्ये मस्त वर बांधावर लाईट घालून
होय, 5 तारखेपासून
बांधावरच बसवतो, वरनच सर्व दिसणार.
होय,
हा भाई आला होता.
सुपर कोदवली या संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं. तसंच फलंदाजीसाठी आवाहन केलं ते खांबलवाडी या संघाला.
एक नंबर तिथं मेरा बेस्ट.
कोदवली या संघाकडून प्रथम आलेला गोलंदाज राजा. राजाचा विचार केला तर एक नावाजलेला असा गोलंदाज ज्याने अनेक मैदानं गाजवली.
खालीच असा वडापाव.
आणि खांबलवाडी या संघाकडून आलेले सलामीवीर विपुल आणि नॉन स्ट्राईकला येतो अमेय. सामन्याला सुरुवात होते. सुंदर असा चेंडू, पहिल्या चेंडूवरती यश मिळवतोय. सुंदर अशी एक अचूक टप्प्यावर गोलंदाजी करतोय तो राजा महाडिक. पहिल्या चेंडूवरती फलंदाज बाद करतोय. पहिला धक्का बसतोय खांबलवाडी या संघाला विपुलच्या स्वरूपात. त्याची जागा घेण्यासाठी आलाय तो पियू.
नाही घालणार नाही. पोटा पोटा हात लावून बघ.
पुन्हा पुढचा चेंडू, सुंदर असा चेंडू आणि जितका जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, आल्या आल्या फटकेबाजी सुरू करताना दिसतोय तो पियू.
गेला गेला जाऊ दे.
धावसंख्या मात्र आहे तिथे अजून संघाचं खातं खुललं नाही. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, चेंडू निर्धाव जातोय. सुंदर असा चेंडू, चेंडू वारंवार निर्धाव टाकतोय आणि खणखणीत चौकार. संघाचं व स्वतःचं खातं खोलतोय चौकाराने पियू. संघाची धावसंख्या होते 4. पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता, एक धाव मिळते, धावसंख्या होते 5. दरम्यान पहिलं षटक संपतंय. पहिल्या षटकाअखेरीस संघाची धावसंख्या ती 1 बाद 5. सुंदर अशी गोलंदाजी केली ती राजा महाडिकनं. दुसरं षटक घेऊन आलाय तो महेश. पाहूया आपल्या संघासाठी कशी गोलंदाजी करतोय. आणि पहिला चेंडू सुंदर असा चेंडू टाकला होता, परंतु एक धाव घेण्यात यश येतोय. संघाची धावसंख्या होते ती 6. पुन्हा एकदा मारा करणार पियू. सुंदर असा चेंडू कटवतोय, एक धाव घेतली जाते. संघाची धावसंख्या होते ती 7. पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न आणि खणखणीत चौकार. चेंडू जातोय सीमारेषे पार. धावसंख्या होते ती 11. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, सुंदर असा चेंडू, एक धाव मिळते. या एका धावेने संघाची धावसंख्या होती ती 12. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि जोरदार फटका मारण्याच्या नादात पियू सर्कल बाद होतोय. त्याची जागा घेण्यासाठी येतोय तो भूषण.
ते काय काय पण नाही. काल पण पैसे नाही असं करतो. काल रात्री 12:30 वाजता मागितलं तर भैया नाही.
खरं होतं ना, उपाशी राहायचं ना.
थोडं
मला हलता येत नाही ना इथून. विचारून गेला माझ्या जेवायला, पण जेवायला जेवायला कसं जाणार? म्हटलं वडापाव तरी आणून द्या.
मग आता सांग कोण असेल काहीतरी.
काही जरा हा पण आला तो.
पुन्हा एकदा आता पुढचा चेंडू स्ट्राईकला आलाय तो भूषण आणि
तुला कोणी सांगितलं त्याला सांग.
भूषण
भूषण देखील सर्कल बाद होतोय. त्याची जागा घेण्यासाठी आलाय तो नवनाथ. तिसरा धक्का बसतोय भूषणच्या स्वरूपात, त्याची जागा घेण्यासाठी आलाय तो नवनाथ.
तो हा पण कंटाळून गेला आहे. कमेंट तो पण म्हणतो मुलगा दिला नाही जेवायला. काय नाही बोलायचं ना कंटिन्यू, ताकद लागते ना त्याला.
तुझ्या हे होईल रेकॉर्डिंग होईल चपला बिपला नाही.
तिसऱ्या षटकाला सुरुवात, पहिला चेंडू आणि एक धाव मिळते. यष्टीरक्षक थोडासा चुकतोय.
11 वाजले बस झाला.
धावसंख्या होते ती 13.
आणि कसं अध्यक्ष जरा गडबडीत असतं, त्यामुळे त्यांचं लक्ष नसतं.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू मारा करणार अमेय. जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता.
गाडी माझी
पंचांकडे धावचीत केल्याचा दावा मागतायत. पंच निर्णय फेटाळून लावतायत. एक धाव मिळते. एका धावेने संघाची धावसंख्या होते ती 14.
मिठाकडे गाडी ट्रान्सपोर्टची मिठाची गाडी नाही.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता. एक धाव मिळते.
रोडवर गाड्या पसरतो.
धावसंख्या होते ती 15.
अरे हो,
पुन्हा एकदा पुढचा चेंडू पुढे जाऊन जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न आणि चेंडू सीमारेषा पार जातोय. धावसंख्येत 4ने भरघोस भर पडते. धावसंख्या होते ती 19.
आणि एवढा पैसा तुझ्यावर कोण टिचकुले कंपनी
सुंदर अशी आता फलंदाजी बघायला भेटते आपल्याला अमेयकडून. सलामीसाठी आलेला सलामीवीर अमेय आता थोडासा आक्रमकसा होतोय.
देवेन दिसतोय का?
एक धाव मिळते. या एका धावेने संघाची धावसंख्या होते ती 20.
तिसरं षटक चालू असताना संघाची धावसंख्या आहे ती 3 बाद 20. पुन्हा एकदा नवनाथ बाद होतोय. यष्टीरक्षक आपली कामगिरी चोख बजावतोय. तिसरं षटक संपतंय. 3 षटकाखेरीज संघाची धावसंख्या आहे ती 4 बाद 20. नवीन आलेला फलंदाज रुपेश.
आज एक खोटं बोलला मस्त लाईव्ह मध्ये खोटं बोलला.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू, पंचांचा अवांतरचा इशारा. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न आणि काहीसं खराब असं क्षेत्ररक्षण आपल्याला बघायला मिळतंय. इथे 4 धाव मिळतात. या 4 धावाने संघाची धावसंख्या होते ती 26. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, धावसंख्या होते 27. पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता, तितकं सुंदर असं स्वतःच क्षेत्ररक्षण करतोय. चेंडू अडवतोय, धावसंख्या रोखून ठेवतोय. पुन्हा एकदा धावसंख्या झाली ती 27. पंचांनी आपला निर्णय काय होत आहे?
या काय खाणार आहे? नाश्ता करणार आहे? आता भूक मेली.
पंचांनी आताच्या धावा सांगायच्या आहेत, एक धाव घ्यायची आहे.
काय मग अशी भूक लागली जबरदस्त. मला इथनं उठता येत नाही ना.
एका धावेने संघाच्या धावसंख्येत भरपूर आहे. धावसंख्या होते ती 28.
हा नको आता, नको आता, घरी जाणार थोडा वेळ.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि एक धाव मिळते. धावसंख्या होते ती 29.
पुन्हा एकदा पुढे जाऊन जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण केलं जातंय आणि 2 धावा घेण्यात यश येतंय. धावसंख्या होती ती 31, 32 धावांचं लक्ष ठेवलंय ते जिंकण्यासाठी कोदवली या संघाला खांबलवाडी या संघानं. आता या इनिंगचं समालोचन करतील ते सुमित चोरगे.
साईचरण खांबलवाडी या संघाने आपले त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. साईचरण खांबलवाडी या संघाने त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे, कारण आपल्याकडे टाइम लिमिट आहे. साईचरण खांबलवाडी या संघाकडून प्रथम गोलंदाजीला आलाय भूषण. भूषणने चांगला चेंडू टाकला, चांगल्या चेंडूची एक धाव आणि धाव संख्या आहे 1. पहिला षटक चालू असताना धाव संख्या 1. चांगला चेंडू टाकलाय, फसवा चेंडू टाकलाय आणि चेंडूनिशी फलंदाजाचा तिरफळा उडालाय. पहिलं षटक चालू असताना 1 बाद 1 ही धावसंख्या सुपर कोदवली या संघाची. सुपर कोदवली या संघाला जिंकण्यासाठी 24 चेंडू 32 धावांची गरज आहे आणि धावसंख्या झाले 1. पहिलं षटक चालू असताना धावसंख्या 1.
पुन्हा एकदा चांगला चेंडू कटवलाय आणि पंचांनी आपला निर्णय कळवायचा आहे. Not out नाही. पहिलं षटक चालू असताना सुरेख कामगिरी करताना भूषण 3 चेंडू टाकले आहेत. 3 चेंडूमध्ये एक धावी खर्च केली आहे. कोदवली संघाची धावसंख्या 1. पुन्हा एकदा चांगला चेंडू कटवला आहे आणि पियुष क्षेत्ररक्षण करतोय आणि धावसंख्या झाली आहे 2. पहिलं षटक चालू असताना धावसंख्या झाली आहे ती 2. 32 धावांचा पाठलाग हा कोदवली संघ करतोय. पुन्हा एकदा चांगला चेंडू टाकला होता. चेंडू झपकन आतमध्ये वळला होता. चेंडूची एक धाव आणि धावसंख्या झाली आहे 3. पहिलं षटक चालू असताना धावसंख्या 3. चांगला चेंडू टाकला होता कारण फलंदाज पुढे सरसावत चालला होता, त्यामुळे पहिलं षटक संपताच धावसंख्या झाली आहे 3. आता 18 चेंडू आणखीन 29 धावांची आवश्यकता आहे कोदवली या संघाला, कारण या मैदानाचा विचार केला तर एकाच दुसरी जर बाउंड्री वरती असेल, 4 धावा वरती असतील तर त्या खूपच जड जातात. माझे परममित्र सचिन खडपे इथे आता उपलब्ध नाही आहेत, ते 4 तारीखला उपलब्ध होतील.
आला होता ना तो, बोललो होतो त्याला.
नको सांगितलं, नको मला आता नको.
आणि सामन्यामध्ये आपण परत जाऊया. ज्याप्रमाणे मनीष चांगली गोलंदाजी करतोय. दुसरं षटक चालू असताना धावसंख्या झाली आहे 4.
पुन्हा एकदा चांगला चेंडू कटवलाय, फटक्यानेशी एक धाव. धाव संख्या झाली आहे ती म्हणजे 5. पुन्हा एकदा चांगला चेंडू कटवलाय आणि फटक्यानेशी एक धाव. धाव संख्या झाली आहे ती म्हणजे 6. मनीषचा विचार केला तर सगळे चांगले लाईन अँड लेंथवर गोलंदाजी करतोय, कारण ते एक्स्ट्रा चेंडू टाकला तर एक चेंडू वाढतो, आणखीन एक धाव मिळते, त्यामुळे फलंदाजीला मग त्याचा फायदा होतो. परंतु प्रत्येक चेंडूनिशी एक धाव फलंदाज घेत आहेत आणि धावसंख्या झाली ती म्हणजे 7. दुसरं षटक चालू असताना धावसंख्या झाली ती म्हणजे 7. पुन्हा एकदा चांगला चेंडू कटवलाय आणि फटक्यानिशी एक धाव. भूषण चेंडू खाली येतोय आणि षटक संपतंय. 2 षटकांच्या अखेरीस धावसंख्या झाली ती म्हणजे 8. लवकरात लवकर पंचांनी सामना चालू करून घ्यायचा आहे, कारण बरेच सामने आपल्याला खेळवायचे आहेत. हे प्रसाद जड्यार, शैलेश पुजारी, दिनेश जोगले यांनी याची दक्षता घ्यायची आहे. कालच्या दिवशी आपल्याला 4:30 वाजले होते, तर आज लवकरात लवकर आपला सामने आटपायचे आहेत. तर तिसरं षटक घेऊन आलाय विपुल. विपुलने चेंडू टाकला होता परंतु बराचसा बाहेर आणि धावसंख्या झाली ती म्हणजे 9. पुण्याला चांगला चेंडू आहे. म्हणजे तिसरं षटक चालू असताना धावसंख्या झाली ती म्हणजे 9. 32 धावांचा पाठलाग चालू आहे. अशी संत गतीने सुरुवात चालू आहे. पंचांनी निर्णय कळवायचा आहे. आजचा डेड बॉल आहे. म्हणजे धावसंख्या झाली ती म्हणजे 9. तिसरं षटक चालू असताना धावसंख्या झाली ती म्हणजे 9. पुन्हा एकदा चांगला चेंडू कटवलाय आणि फटक्याने एक धाव. धावसंख्या झाली ती 10.
तू मरून ते काय बोलतो, आता गेला ना तो पाठी बसला होता आता.
10 चेंडू आणि 22 धावांची आवश्यकता आणि चांगला चेंडू कटवलाय आणि फटक्यानेशी एक धाव. धावसंख्या झाली ती म्हणजे 11. नो चेंडू आणि चेंडूशी एक धाव. धावसंख्या झाली 12 आणि पंचांनी काय निर्णय कळवायचा आहे? Not out. धावसंख्या झाली ती 12.
9 चेंडू आणखीन 20 धावांची आवश्यकता. ताजा रोमांचक सामना, कारण जर टेबल टॉपर किंवा 4 टीम पैकी 2 टीम इथे वरती येणार आहेत, त्यासाठी खूपच महत्वाचा सामना. आणि पियू इथे जीवाचं रान करतोय आणि चांगलं क्षेत्ररक्षण करतोय. नक्कीच या चेंडूवर इथे चौकार होता, परंतु आपल्या क्षेत्ररक्षणाने इथे 4 धावांच्या जागी 1 धाव देतोय आणि धावसंख्या झाली आहे तिसरं षटक चालू असताना 13. पुन्हा एकदा चांगला चेंडू कटवलाय आणि चेंडूंशी 1 धाव, धावसंख्या झालेली आहे 14. या षटकातील शेवटचा चेंडू असेल. पुन्हा एकदा चांगला चेंडू कटवलाय आणि चेंडूनशी 1 धाव, धावसंख्या झाली ती म्हणजे 15. म्हणजे 7 चेंडू आणखीन 17 धावांची आवश्यकता आहे. आता 7 चेंडू कोण हाताळतोय आणि कोणता बॅट्समन कोणत्या प्रकारे फलंदाजी करतोय हे बघणं निश्चितच. धावसंख्या झाली आहे 15, 7 चेंडू 17 धावा. चांगला चेंडू कटवलाय आणि फटक्यानेशी 1 धाव. मनीष चांगला चेंडू गॅदर करतोय. चांगला चेंडू टाकला आणि फलंदाज बाद. 4 चेंडू, 4 चेंडू 16 धावांची गरज आहे, म्हणजे चारही चौकार पाहिजे. कोणता फलंदाज काय करतो ते आता आपण बघूया. 4 चेंडू 16 धावांची गरज कोदवली या संघाला.
तुम्ही कशा म्हणून
पुन्हा एकदा चांगला चेंडू, 3 चेंडू 16 धावांची गरज. पियुष चांगले गोलंदाजी करतोय, चांगल्या टप्प्यावर गोलंदाजी करतोय. 3 चेंडू 16 धावांची गरज. पुन्हा चांगला चेंडू कटवलाय आणि 2 चेंडू शिल्लक आहेत.
गेले काय?
2 चेंडू 15 धावांची गरज आहे. आता नो चेंडू याची काही आवश्यकता आहे नाही, परंतु नो चेंडू फटक्याने एक धाव, धावसंख्या झाली ती म्हणजे 19. 13 धावांची गरज आहे. पुन्हा एकदा वाईट चेंडू, 2 चेंडू 12 धावांची गरज आहे.
एक चेंडू 8 धावांची गरज. यापुढील होणार सामना फायर एक्सपर्ट शिवशक्ती पन्हाळे लगेचच. धन्यवाद.